गुरुवार, वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मग येशू शहराजवळ आल्यावर येरुशलेमाकडे पाहून त्याकरिता रडत रडत म्हणाला, जर तू निदान आज शांतीच्या गोष्टी जाणून घेतल्या असत्या तर किती बरे झाले असते. परंतु आता त्या तुझ्या दृष्टीपासून गुप्त ठेवण्यात आल्या आहेत. कारण पुढे तुला असा दिवस येणार आहे की त्यात तुझे शत्रू तुझ्याभोवती मेढेकोट उभारतील आणि तुला वेढतील, तुझ्या चहूकडून कोंडमारा करतील, तुला आणि तुझ्या मूळ मूलबाळांना धुळीस मिळवतील आणि तुझ्यामध्ये चिऱ्यांवर चिरा राहू देणार नाहीत, कारण तुझ्यावर कृपादृष्टी केल्याचा समय तू ओळखला नाहीस. चिंतन. प्रथमच आपण प्रभू येशूला येरुशलेम नगरीवर विलाप करताना पाहतो. देव रडत आहे कारण इस्रायलाने देवाच्या कृपा प्रस-, प्र-, प्रसादाचा समय पारखला नाही, ओळखला नाही व देवपुत्राचे स्वागत केले नाही. त्यामुळे मोठे संकट व परदेशी हल्ला तीवर येण्याचे भाकीत प्रभू करतो. परदेशी हल्ला व मेढेकोट याविषयी पूर्वसूचना करतो. येरुशलेम नगरीत मंदिरावर दगडावर दगड राहणार नाही, कारण देवाच्या भेटीचा समय इस्रायलने, देवाच्या प्रजेने ओळखला नाही. आपल्या जीवनात आपण देवाची योजना व कृपाप्रसाद पारखत नाही व जुगारून देतो. देवाचा प्लॅन विफळ ठरवतो. त्यामुळे देवाला किती वाईट वाटत असेल. आपण देवाची योजना पारखूया व त्याच्या संगे सहयोग करूया.